बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर पंचायत समिती कार्यालयासमोर दिनांक 4 डिसेंबर पासून सुरू असलेले बेमुदत आमरण उपोषणाला आज 3 दिवस उलटले, पण प्रशासन बेदखलच आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठा घरकुल घोटाळा, हजारो लाभार्थी घरकुल योजनेपासून वंचित तालुक्यातील शेकडो अपात्र लोकांना घरे दिल्याने गरजू लाभार्थी हक्कांच्या घरकुलापासून राहिलेले वंचित संग्रामपूर घरकुल घोटाळा प्रकरणात बुलढाणा बड्या अधिकाऱ्यांचा समावेश, लवकरच घरकुल घोटाळा प्रकरण पेटणार. संग्रामपूर पंचायत समितीसमोर शेकडो ग्रामस्थांचे घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत या उपोषणात तोडगा न निघाल्यास उद्यापासून बुलढाणा जिल्हाभरात स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार असा इशारा स्वाभिमानीचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी दिला आहे. संग्रामपूरमधील बावनबीर येथे घरकुल वाटपात मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आले. अधिकाऱ्यांनी आवश्यक असलेल्यांना जाणीवपूर्वक डावलून नको त्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देऊन गरजूंना बेघर ठेवल्याचे उघड झाले आहे. घरकुल योजनेत वंचित असलेल्या नागरिक आक्रमक झाले आहे. त्यामुळे संग्रामपूर तालुक्यात बहुतांश गावामध्ये अधिकाऱ्यांनी आर्थिक हितसंबंध जोपासत गोरगरिबांना वंचित ठेवल्याच्या तक्रारी पंचायत समितीमध्ये धूळ खात पडून आहेत.
या महाराष्ट्रामध्ये संग्रामपूर तालुक्यामध्ये सर्वाधिक घरकुल घोटाळा झालेला आहे असे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण की या संग्रामपूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये गरजू लोकांना घरकुल योजनेतून डावलून आणि धनदांडग्या लोकांना यांनी घरकुलाचा लाभ दिलेला आहे. गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी बावनबीरची सर्व जे गरजू लाभार्थी आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अनेक काही लोकांच्या तब्येती खालावल्या आहेत, काही लाभार्थी दवाखान्यात ॲडमिट झाले, परंतु हे सरकार मात्र पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल यांची दखल घ्यायला तयार नाही. 3 दिवसापासून जर काही उपोषणाला बसले असतील याचा हक्क यांचा न्याय मागण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. जर का संध्याकाळपर्यंत या उपोषणाचा काही तोडगा निघाला नाही, या गरजू लोकांना यांना जर घरकुलाचा लाभ भेटला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आतापर्यंत या शांततेच्या मार्गाने यांचे वाट पाहत होती, परंतु आज संध्याकाळपर्यंत जर या प्रशासनाने याची काही दखल घेतली नाही तर उद्यापासून स्वाभिमानी शेतकरी संघटना या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आंदोलनाचा थैमान घातल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा प्रशासनाला इशारा आहे.
यावर चौकशी करून कार्यवाही करण्याची तसदी बीडीओ दाखवत नसल्याचे त्यांच्यावरही संशय निर्माण होत आहे. अपात्र तुपाशी पात्र मात्र उपाशी अशी परिस्थिती येथे असल्याने स्वाभिमानीचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली बावनबीर येथील वंचित असलेल्या शेकडो घरकुल लाभार्थ्यांनी घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष बाळूभाऊ वहीकार यांनी उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
आम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळण्याकरता आम्ही या ठिकाणी उपोषणाला 4/2/2019 पासून बसलेलो आहोत. त्यानंतर 5 तारखेला गटविकास अधिकारी यांनी उपोषण मंडपाला भेट दिली असता त्यांनी या उपोषणामध्ये मी फक्त 14 लाभार्थ्यांना लाभ देऊ शकतो असं लेखी पत्र देऊन उर्वरित 240 लोकांच्या या ठिकाणी उद्दिष्ट वाढवून देण्याची शिफारस जिल्हा परिषदला केलेली आहे. परंतु हे प्रकरण माझ्या अधिपत्याखाली येत नाही असे गटविकास अधिकारी यांनी उपोषण मंडपात येऊन सांगितले आणि त्यानुसार या उपोषणामध्ये कोणत्याही प्रकारचा माझ्याकडून तोडगा निघू शकत नाही असे आम्हाला उपोषणकर्त्यांना म्हटल्यामुळे आम्ही सर्व उपोषणकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
Anand Khanderao, Vidarbha media, Buldhana.